फिल्डिंग वाली पंच, तुम्ही निर्णय घ्या. फिल्डिंग लावल्यावर काय करायचं? फिल्डिंग लावणारे मागे चला हो. सुटला गट क्रमांक या मैदानाचा 31 सुटला. 31 मध्ये एक बाद, दोन बाद. दोघ जण पळत होती, दोघं बाद झाली, एकटाच पळतोय. सुंदर अशी गाडी पळतीय. ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं, कमी वयामध्ये या ठिकाणी 10 वेळा हा बैल हिंद केसरी झाला. असा सप्त हिंद केसरी नव्हे तर दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पंधरेकरांचा पोपटराव. पोपटराव आणि बकासूरचं निर्विवाद वर्चस्व. आणि कोणाला लागलंय का बघा. अँब्युलन्स आणायची का खाली तिथनं सांगा पडदिशी. ए गाडी बघा, ए पंच.
हा सरेंडर. त्यांनी सरेंडर केल्यामुळं ते वाचले. काही वेळेला सरेंडर करणं खूप महत्वाचं असतं.
फक्त रायफल बंदूकच दाखवायची बाकी होती. मागून गोळीगत दुसऱ्या दोन गोळ्या मैदानात आल्या. अय, मैदान मोकळं करा. बाउन्सर कुठे आहेत? बाउन्सर, बाउन्सर मैदानात या. सुडाने सगळे बाजूला घ्या. चला मैदानातले. पंच, 31 चा निकाल. पंच, गट क्रमांक 31 चा निकाल. निकाल आहे निकाल. 31 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पलीगाडी नाथसाहेब प्रसन्न मोहित तुम्हाला सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणारे अमर ड्रायव्हर औंढकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला.